सशक्तीकरण, त्याचबरोबर समान हक्क आणि आत्मविश्वासाचा संदेश देणारा हा दिवस म्हणून हा दिवस पाळला जातो. तसं पाहिलं तर मी या दिनाकडे एक दिन विशेष म्हणून पाहतच नाही, कारण आजचा दिवस हा मनाच्या शक्तीचा दिवस आहे. कारण दिव्यांगत्व किंवा अपंगत्व हे शरीराचं असतं, मनाचं कधीच नाही. आणि म्हणूनच आज आपली माणसं इथे जी जमलेली आहेत ती आपल्या जीवनामध्ये, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये संघर्ष करून, धडपड करून, हार न मानता आपलं जीवन अतिशय सुंदर पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करत आहेत. नवे नवे ते जगत आहेत. मग हे दिव्यांग किंवा अपंगत्व नसून ती एक मनाची अप्रतिम श्रीमंती आहे. आणि अशा या श्रीमंत या अप्रतिम श्रीमंत आणि धनिक लोकांचा हा सन्मान सोहळा आहे. आपल्या ग्रामीण भागातील दिव्यांग बांधवांना, बंधू भगिनींना दिव्यांग दिन म्हणजे काय किंवा आपले हक्क, शासनाकडून मिळालेल्या योजना, त्याचबरोबर कर्ज असतील, काही प्रशिक्षण असतील, काही सवलती असतील, त्याचबरोबर आपल्याला दिव्यांगाचं ऑनलाईन ऑफलाईन प्रमाणपत्र आहे, परंतु आपण दिव्यांग आहोत हे प्रमाण करणारं U D I D card खूप महत्त्वाचं आहे आणि ते आपल्या सर्वांकडे असावं. आता शासनानं तेच प्रमाण मानलेलं आहे. त्यामुळं हा दिवस म्हणजे एक जागृतीचा दिवस म्हणून आपण पाहिलं पाहिजे. केवळ कार्यक्रम नाही तर आजचा दिवस हा जागृतीचा दिवस असला पाहिजे. अपंगत्व म्हणजे कमकुवतपणा नाही, अपंगत्व म्हणजे कमकुवतपणा नाही तर वेगळ्या क्षमतेचं मजबूत असणारं व्यक्तिमत्व. कारण आपल्या भारताचे संविधान लिहिणारे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शक्ती ही शरीराची नसते, ती मनाची असते. आणि बंधू भगिनींनो, ती शक्ती तुमच्याकडे सर्वाधिक आहे. म्हणून आज तुम्ही आपापल्या कार्यक्षेत्रात त्या सर्व संघर्षावर आणि अडचणीवर मात करून आपला उदरनिर्वाह करत आहे. कोणी छोटे मोठे उद्योग निर्माण केलेले आहेत. आमच्यासारखे लोक आपल्या नोकरीमध्ये सेवा बजावत आहेत. परंतु आपण हे सर्व जे उदरनिर्वाहासाठी करत आहोत, त्या उदरनिर्वाहासाठी आपण कमावलेला प्रत्येक रुपया आपण कमावलेला प्रत्येक रुपया हा इतरांच्या मेहनतीपेक्षा दहा पटीने जास्त मेहनतीचा आहे. म्हणून आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्याचं माझं खरं उद्दिष्ट असं आहे की या समाजानं आपल्याकडे दयावेदी म्हणून नाही पाहिलं पाहिजे, तर एक समर्थ आणि सक्षम व्यक्तिमत्व म्हणून आपल्याकडे पाहिलं पाहिजे. कारण आपल्याला विधात्याने एखादी गोष्ट आपल्या शरीरामध्ये म्हणजे कमकुवत दिली असेल तर त्याच्या कैक पटीने जास्त आपल्याकडे एखादी असा गुण दिलेला आहे की त्या आपल्या कमकुवतपणावर आपण ती मात करू शकतो आणि तो आपल्या प्रत्येकाकडे आहे. त्यामुळं हा माझा जो उद्देश आहे उद्दिष्ट आहे कार्यक्रमाचं की आपण समर्थ, सक्षम आणि संघर्षशील नेतृत्व, कर्तृत्व असणारं व्यक्तिमत्व आहात. तसं बघितलं तर प्रत्येकाला आता कधीतरी वाटतं की तर समजा एखादी मुलगी नाचताना बघितली, एखादा गड सर करताना एखादा बघितला, तेव्हा वाटतं की खरंच देवानं आपल्यावर अन्याय केलाय काय. पण खरोखर विचार केला तर आज माझ्या या बहिणीकडे जर पाहिलं तर अगदी अभिमानानं ऊर भरून येतोय की आम्ही आमच्या अपंगात्वावर व्यंगत्व म्हणजे अपंगत्वावर किंवा दिव्यांगात्वावर मात करून आम्ही आमच्या आयुष्य सर करत आहोत आणि तेही अगदी दिमाखानं, कुणाचाही कुणाचीही सहानुभूती न घेता, फक्त समाजानं आमच्याकडं सहकार्याचा हात आम्हाला द्यावा, आम्हाला सहानुभूतीची भीक नको आहे. आजच्या या दिनी मला सांगावंसं वाटतं की आपण आत्मविश्वास जो आहे तो आपला आत्मविश्वास अधिक दृढ करण्याचा प्रयत्न करावा. कारण आपल्याला हे जे दुःख आलेलं आहे ना, या दुःखामध्ये आपल्याला यशाचे शिखर जर सर करायचं असेल तर या दुःखाच्या वाटामध्ये हे भेटणारे आपले सोबतीच आहेत आणि या सोबत्याचा सहवास किंवा या सोबत्याच सोबतीच आपल्याला या दुःखामध्ये सावरायला किंवा मजबूत करायला आलेले आहेत. अशा दृष्टीनं मी याकडे पाहते आणि ते आपल्याला सक्षम बनवत आहेत. म्हणून मला शेवटी एवढंच म्हणासं वा-, म्हणावंसं वाटतं, जगण्याचा उत्सव करा, जगण्याचा उत्सव करा. तुमचं प्रत्येक काम मोठं आहे आणि त्यापेक्षा जास्त महत्वाचं तुमचं स्वप्न आहे. म्हणून म्हणून हा समाज या जिगरबाज लोकांमुळे सुंदर बनत आहे. आणि शेवटी आपल्या सर्वांना या जागतिक दिव्यांग दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. आपलं आयुष्य आनंदानं, चैतन्यानं बहरलेलं राहो, आपल्या मनामध्ये सदैव उत्साह ओतप्रोत भरलेला असो आणि आपल्या कामामध्ये प्रत्येकाला बळ, ऊर्जा आणि शक्ती देण्याचं काम विधात्यानं करावं अशी शुभेच्छा देत मी माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय भारत, जय अपंग. धन्यवाद.